नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूजच्या लोकसभा निवडणुकीच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण अनेकांच्या सध्या निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. नेमकं लोकांचा कौल कोणाकडे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. अनेकांच्या प्रतिक्रियेतून जाणवतंय मराठा जो समाज आहे तो नक्कीच मराठा उमेदवाराच्या पाठीशी असणार आहे असं सुद्धा जाणवलं. परंतु आपण अनेकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. यात अनेक नेते सुद्धा चुकीचं वक्तव्य सुद्धा करताना पाहायला मिळतं. आपण या ठिकाणी पाहतोय बराच समाज या ठिकाणी बसलेला, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं त्यांचा कौल कोणाकडे आपण हेच पाहण्याचं औचित्याचं ठरणार आहे. अनेकांच्या प्रतिक्रिया घेतोय. नेमकं बाबा काय सांगाल, सध्या निवडणूक लागली आहे, महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकासाकडून बजरंग सोनवणे, वंचितकडून अशोक हिंगे, ज्योती मेटे सुद्धा रिंगणात उतरण्याची तयारी सुरू आहे.
हा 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 हा
नेमकं सध्या जनतेचा कौल कोणाकडे असणार आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही करणार राष्ट्रवादीला. राष्ट्रवादीला
राष्ट्रवादीला. राष्ट्रवादीकडून बंक बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. हो. बर हा, कारण की ह्याने भूल थापाच दिल्या साऱ्या केंद्र सरकारने.
नेमकं बजरंग सोनवणेला का?
इंग्रजाच्या काळात शेतकऱ्यावर हे गोळीबार झाला नाही. मोदीच्या काळात पाचशे शेतकरी मेले, गोळीबार केला. मग हे काय गुंडगिरी दडपशाही का? हा, त्याला विरोध म्हणून आम्ही करायला लागलो, त्याला विरोध म्हणून करणार.
नेमका
पंधरा लाखाचं काय झालं? पहिला जाहीरनामा काढ म्हणाव. पहिला पंधरा लाखाचा जाहीरनामा, जाहीरनामा का बदलला आता? पंधरा लाख कुठे गेले? मग भांडवलदाराच्या घरात गेले तर का काढले नाही? जवळ का केले ते? जवळ का केले ते? काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. काँग्रेस मुक्त भारत करायचा तर स्वतः नवीन पिढी घडवायची आणि काँग्रेस मुक्त भारत करायचा. यांच्याकडे काँग्रेसचे घ्यायचे आणि पुन्हा म्हणायचं काँग्रेस मुक्त भारत.
सध्या पाहतो मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न आहे.
हा हा
अं, नेमकं कोण मराठा आरक्षण देईल?
हा
मराठा आरक्षण कोण देईल असं वाटतं?
मराठा आरक्षण कुणीच देणार नाही, कुणीच देऊ शकत नाही. त्यांना फक्त मतं पाहिजे, साऱ्या समाजाचे मतं पाहिजे. ते कुणी मराठ्याचा विचार करणार नाहीत, काही नाही, कुणीच देणार नाही.
त्यासोबत विद्यार्थी बांधव आपण त्याच्या काय सांगाल? अं, नेमकं आता सध्या तू विद्यार्थी आहे, जनतेचा कौल जाणून घेतोस, नेमकं तुझा कौल कोणाच्या बाजूने राहील?
कौल अ, जे आमच्या आम्हाला समजा अ, स्पर्धा परीक्षेच्या जागा ते काढतील त्यांच्या.
नेमकं आता तू शिकतोच, यामध्ये आरक्षणाचा फायदा होतोय,
हो, नाही नाही, आम्हाला आरक्षणाचा फायदा नाही.
पहिल्याच वेळेस मतदान करतोस, नेमकी काय तुला भूमिका आहे? तुझं मतदान वायाला जाऊ नये असं सुद्धा तुला वाटत असेल, नेमकं यावर काय सांगशील?
काय जे विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवतील त्यांना मतदान.
चा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की बहुतेक म- मतदार आहेत. आपण जाणून घ्या नेमकं काय सांगाल बाबा, अं, जनतेचा कौल जाणून घेतात, तुमचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
भाजप.
भाजप. भाजपच्या बाजूने कौल आहे, नेमकं का?
त्यात प्रगती केलेली.
प्रगती केलेली. कुठलेत आपण?
खूपच.
उक्कड पिंपरे, बीड जिल्हा. ओके. आपण अनेकांच्या प्रतिक्रियेतून जाणून घेतोय, कोणी भाजप, कोणी राष्ट्रवादी, तर कोणी वंचित बहुजन आघाडी, अशा अनेकांच्या प्रतिक्रिया येताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं अनेकांच्या अशाच ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण कौल जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं कौल जनतेचा कोणाच्या बाजूने हे सुद्धा पाहणं उचित ठरणार आहे. हा ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण प्रत्येक जागेवर जाऊन प्रत्येकाचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कॅमेरामॅन दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.